नमस्कार. आजचा आपला प्रचाराचा शेवटचा दिवस. प्रचाराच्या शेवटच्या दिवशी आपल्याला प्रचाराच्या प्रवासामध्ये आलेले खूप अनुभव मला छान आहेत आणि हा प्रवास जो झाला ह्याच्यामध्ये आपल्याला आशीर्वाद आणि प्रेम खूप भरभरून मिळालं आणि धारावी वाचवण्याच्या या लढाईमध्ये आपण सगळे आत्मीयतेने सहभागी झाले याबद्दल सगळ्यांचे आभार. धारावीचा आवाज बनून विधानसभेत बोलणे, नंतर धारावीचा विकास करणे, धारावीसाठी आपण धारावी वाचवण्याची लढाई पुढे नेणे आणि धारावीचं भविष्य उज्ज्वल करणे यासाठी मी कटिबद्ध आहे आणि ही कामं मी पुढे नक्की करत राहील. आणि ह्या प्रवासामध्ये तुम्ही ज्या सर्वांनी धारावी कुटुंबांनी, ज्या परिवाराने जो मला प्रेम दिलं ते शब्दात व्यक्त करणं हे खरंच कठीण आहे. ह्याच्या प्रवासामध्ये काँग्रेस कमिटीने दिलेला मला सहकार्य, त्याच्यामध्ये धारावीतील, मुंबईतील, भारतातील सगळ्या ह्याच्यामधून आलेल्या जे आपले नेते मंडळी आहेत त्यांनी सुद्धा भरभरून प्रेम केलं, त्यांनी आपल्याला एक विशेष ऊर्जा दिली आणि ज्याची मी सदैव ऋणी राहील. त्याचबरोबर आपले उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शिवसेनेचे सगळे सहकारी, शरदचंद्र पवार राष्ट्रवादी गटातील सगळे सहकारी, आप, समाजवादी पार्टी व इतर जे महाविकास आघाडीतील सगळे पक्ष यांचे सगळ्यांचे मी आभार मानते. घरोघरी जाणे, नंतर पॅम्पलेट वाटणे, फोन कॉल्स करणे, मित्र आणि कुटुंबांशी संवाद साधणे ह्या ज्या गोष्टी केल्या त्याच्यासाठी मी त्यांची खरंच आभारी आहे, कारण त्यांच्याशिवाय हा प्रवास होणं अशक्य होतं. की हा प्रवास आता इथेच संपलेला नाहीये, तर आपल्याला 20 तारखेला सगळ्यांना उतरायचं आहे आणि आपल्या धारावीच्या विजयासाठी सगळ्यांनी एकत्र यायचं आहे आणि सगळ्यांनी भरघोस मतदान करायचं आहे. धन्यवाद.